अशी अपेक्षा करतो. आता प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात असं झालेलं आहे की नवीन MIDC हबमुळं येथे
गांधी साहेबांना मी विनंती करतो.
कोटीचं GST MIDCनं शासनाला भरणे, आता ते उद्योजकाकडनं वसूल करण्यासाठी मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत, ते तुम्ही आम्हाला सहकार्य करावं एवढी अपेक्षा. धन्यवाद.
जैन समाज, जैन आर्थिक विकास मंडळाचे अध्यक्ष तथा आभार व्यक्त करतो आणि सर्व माझ्या मित्रांनी जे
MIDC.
बैठक, आढावा बैठक घेतलेली आहे. काय अधिक माहिती सांगताल, कशा पद्धतीने ही लातूरमध्ये व्यापारी महासंघाची बैठक झालेली आहे?
लातूर हे मराठवाड्यातलं एक महत्त्वपूर्ण केंद्र आहे. या जिल्ह्यामधला मोठ्या व्यापाराची परंपरा आहे, परंतु दुर्दैवानं काही ना काही अडचणीमुळं इथल्या व्यापारावर वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत. इथल्या उद्योगांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी भेडसावत आहेत आणि या राज्याच्या व्यापार, उद्योग, कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था म्हणून गेल्या 100 वर्षापासून काम करणाऱ्या Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीचा अध्यक्ष या नात्याने या परिसरातल्या व्यापारी उद्योजकांच्या अडचणी समजावून घेणे आणि इथल्या त्या अडचणी दूर करून इथला व्यापार वाढेल कसा, इथल्या व्यापाऱ्यांच्या अडचणी दूर करून, इथल्या उद्योजकांच्या अडचणी दूर करून नवीन उद्योग येण्याबरोबरच इथल्या असलेल्या उद्योजकांना बळ देण्याचं काम हे चेंबरच्या माध्यमातून केलं जातं. त्या अनुषंगाने या जिल्ह्याच्या सध्याची स्थितीचं अवलोकन करण्यासाठी मी आज लातूर इथं आलो होतो. व्यापारी महासंघाच्या आजच्या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांच्या वेगवेगळ्या अडचणी आम्ही समजावून घेतलेल्या आहेत आणि या अडचणीमध्ये प्राधान्यानं ई-कॉमर्सच्या माध्यमातून रिटेल व्यापारावर आलेली अडचण असेल, GSTतल्या काही क्लिष्ट तरतुदीमुळं होणाऱ्या अडचणी असतील, MIDCमध्ये उद्योजकांना दुहेरी कराची आकारणी असेल, हे प्रश्न प्राधान्याने मांडले गेलेले आहेत. आणि या येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये मार्च महिन्यातच मुंबईमध्ये लातूरमधले व्यापारी उद्योजक आणि संबंधित मंत्री यांची संयुक्त बैठक घेऊन आम्ही लातूरच्या व्यापारी उद्योजकांचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. प्राधान्यानं उद्योजकांचा डबल टॅक्सेशनचा विषय हा तातडीनं सोडवला जाईल, यासाठी चेंबर पुढाकार घेऊन या निर्णय सरकारकडनं मिळवून देईल असं मी आश्वासन आजच्या बैठकीत दिलेलं आहे.
आपण आता असं म्हणलात की लातूरला फ्लाईटची सुविधा लवकरच सुरू करणार म्हणून, कधीपर्यंत सुरू करणार, कोणाकडे पाठपुरावा करणार, काय?
आम्ही केंद्रीय विमान वाहतूक मंत्र्यांच्याकडे महाराष्ट्र चेंबरच्या नात्याने राज्यातल्या सर्व विमानतळांचा आढावा सातत्याने घेत आहोत आणि जे विमानतळ तयार आहेत, ज्या ठिकाणी विमानसेवा सुरू होऊ शकते, अशा विमानतळांचं ऑपरेशनल तातडीनं 2025मध्ये व्हावं अशी भूमिका आम्ही केंद्रीय मंत्र्याकडे मांडली. त्याला त्यांनी तत्वतः स्वीकृती दिलेली आहे. तर या मार्चमध्ये आमची त्यांच्यावर जी बैठक होणार आहे त्यामध्ये सोलापूर विमानतळाचा प्रश्न आहे, लातूर विमानतळाचा प्रश्न आहे, अमरावतीचं विमानतळ शेवटच्या टप्प्यात आहे ते सुरू करण्याचा प्रश्न आहे, नाशिकमध्ये कुंभमेळा होऊ घातलेला आहे, त्या दृष्टीने नाशिक विमानतळावर नवीन विमानसेवांचं सुरू करण्याचा विषय, असे एक 12 विमानतळांचा प्रश्न आम्ही सरकारकडे मांडलेला आहे आणि प्रत्येक जिल्हा हा विमानसेवेने राज्याच्या राजधानीशी जोडला जावा अशी भूमिका आम्ही सरकारकडे मांडलेली आहे. त्याला सरकारनं स्वीकृती दिलेली आहे. त्यामुळं हा विमानतळ 2025मध्ये सुरू करण्याचा महाराष्ट्र चेंबरचा प्राधान्यानं पुढाकार राहील.
विमानसेवा जर लातूरला सुरू झाली तर किती बेनिफिट्स लातूरच्या उद्योग?
विमानसेवा आता काय झालेलं, नवीन उद्योग यायचा असेल किंवा आमच्या आत्ताच्या उद्योजकांना नवीन ऑर्डर मिळायची असेल किंवा निर्यात करायचं असेल तर विमानसेवा असल्याशिवाय नवीन कोणी उद्योजक कुठे जात नाही. कारण एवढा प्रवासामध्ये घालण्या एवढा वेळ उद्योजकांच्याकडे असत नाही. त्यामुळे विमानसेवा ही आता लक्झरी नाही, विमानसेवा ही गरजेची बाब बनलेली आहे. तर या ठिकाणी विमानसेवा सुरू झाल्या तर नाशिक, लातूर जसं आता एज्युकेशन हब बनलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कोचिंग क्लासेस लातूर हे मोठं सेंटर आहे आणि या जिल्ह्याच्या इकॉनॉमीमध्ये त्या एज्युकेशन सेक्टरचा मोठा वाटा आहे. अशा प्रकारच्या विमानसेवानंतर वेगळ्या IT पार्कमध्ये आपल्याला या ठिकाणी काही नवीन कंपन्यांचं आमंत्रण करता येईल का याचा प्रयत्न करता येईल. नवीन जे आता टेक्निकल टेक्स्टाईलचा मोठा सरकारनं प्रमोट करायला सुरू केलेला आहे त्याचा काही आपल्याला उद्योग या ठिकाणी आणता येईल का, किंवा या ठिकाणच्या कृषी उत्पादनं जी आहेत त्याला पूरक असा एखादा मोठा उद्योग या ठिकाणी आणता येईल का, हा प्रयत्न विमानसेवा सुरू झाल्या तरच तो यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे विमानसेवा सुरू केल्या तर अशा प्रकारच्या उद्योगांना आणण्यासाठी सुद्धा चेंबर प्राधान्याने प्रयत्न करेल.
फ्लिपकार्ट, ॲमेझॉनसारख्या कंपनीला काही नवीन कायदा तयार करणार?
सरकारकडे आम्ही सातत्यानं मागणी केलेली आहे की या कंपन्या चुकीच्या पद्धतीने व्यापार करून आमचा व्यापार मोडीत काढायचा प्रयत्न करतात. वर्षानुवर्षाची भारतातली रिटेल यंत्रणा ज्यामध्ये 6 कोटी लोकं इन्व्हॉल्व आहेत, म्हणजे एक नवीन मोठी बेकारीची समस्या या देशात सुरू करण्याच्या दिशेनं या कंपन्यांची वाटचाल सुरू आहे. तर त्याच्यावर एक नियंत्रण असावं सरकारचं, त्यांनी चुकीच्या पद्धतीने व्यापार करू नये यासाठी ई-कॉमर्स पॉलिसी आणण्याचा आम्ही सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे. ज्या सरकारने आमची मागणी स्वीकारलेली आहे, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी अद्याप झाली नाही. तीही अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी यासाठी चेंबरचा प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
कशाच्या संदर्भाने बैठक आयोजित केली होती, कुणाच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि काय नेमकी चर्चा झाली?
आज लातूर व्यापारी महासंघाची एक बैठक घेण्यात आली. त्यासाठी आम्ही आमचं शीर्ष नेतृत्व Maharashtra chamber of commerce and agriculture and इंडस्ट्रीचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी हे आज आमच्या विनंतीला मान देऊन आमच्याकडं बैठक घेण्यासाठी आले. आणि आमचे अनेक वर्षापासून अनेक विषय होते जे लातूर व्यापारी महासंघाचे जे लोंबकळत होते आणि ते प्रश्न सुटत नव्हते. त्यासाठी विशेष करून आमचे जे प्रश्न होते ते MIDCचा डबल टॅक्सेशनचा भाग असेल, मग आमच्या व्यापारी संघाच्या शहराच्या रहदारीचा, अतिक्रमणाचा आणि विशेष करून जे 36 जे 150 एकर कृषी उत्पन्न बाजार समितीनं जे जागा संपादित केलेली आहे, त्याचं जे आता नवीन जे आता कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ते तिथं स्थलांतरित करण्याबाबतीत आम्ही व्यापारी शेती उपयोगी व्यापार करण्यासाठी 20% जागा आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे. त्याचा पाठपुरवठा केलेला आहे आणि तो आत्ता अधांतरितच राहिलेला आहे. त्या संदर्भातही आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आमच्या प्रश्नासाठी पुढील काळामध्ये 1-2 महिन्यातच की त्याची बैठक लावणार आहेत ते आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्याबरोबर, मुख्यमंत्र्याबरोबर आणि जे तिथं नगरविकास मंत्री असतील त्यांच्याबरोबर बैठक लावण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि आणखी त्यांनी एक आश्वासन दिलं आहे की आमचा व्यवसाय आणि व्यापार वाढवण्यासाठी इथं जे एअरपोर्ट आहे काय ते आता बंद आहे, ना प्रवासी वाहतूक होते आणि ना लॉजिस्टिक काय वापर होतो. तर त्यांनी ते आश्वासन दिलं की ह्या वर्षातच आम्ही कशाही प्रकारे इथलं एअरपोर्ट चालू करू. त्यासाठी केंद्र सरकारमध्ये पाठपुरावा करावा लागणार, तर तेही करणार आहेत. आणि त्यांनी आश्वासित केले की हे आमचे जे मोठे आणि छोटे प्रश्न आहेत, विशेष करून जे टॅक्सेशनचे आहेत MIDCचा, त्याची फार कुचंबना होती, महानगरपालिका फार हॅरेसमेंट करते आणि त्याविषयी त्यांनी आश्वासित केलं आहे की ह्या पुढच्या 2 महिन्यामध्ये हे सगळे प्रश्न तुमचे आम्ही मार्गात लावू. आणि त्यांचा मी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते लातूरला आले, आमचं ऐकले, आमचे प्रश्न सगळे समजून घेतले, आमचं निवेदन घेतलं आणि पुढील काळात ते बैठक लावण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे. त्याबद्दल विशेष मी त्यांचं लातूर व्यापारी महासंघातर्फे आमच्या ललित गांधी साहेबाचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.